विठ्ठल म्हणलं ना विठ्ठल साहेब, विठ्ठल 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 म्हणल्यानं त्या हृदयातल्या रक्ताच्या कोलेस्ट्रॉलच्या गाठी अशा वितळत्यात. पेपरामध्ये लेख आला होता, नुसत्या हृदयाच्या रक्तातल्या नाही अडचणीच्या बी गाठी विरघळतात. इतकी विठ्ठल नामात ताकद आहे, लक्षात घ्या, इतकी ताकद आहे. हा, आणि मग गवळ्याने सांगितलं, हे अगे ज्याने गाठ बांधली त्यालाच गाठ सोडवायला बघ. अहो पण मी माघार घेऊ का? घ्यायला लागेल म्हणले, माघार घ्यायला लागेल. हे निघाला दिंडी सोहळा बाहेर, दार उघडलं, आ गवळण सहा फुटाची, गवळी चार फुटाचा माग, गवळण गिरक्या मारीन, गवळी वरवर धाडी करी, सगळे पे सवंगडी नाचाय आले, सोंग आलं सोंग आलं सोंग आलं सोंग आलं, असं ती माती अशी खाली होती, ती सोंग पायाने नाचता नाचता माती उडली आणि गवळणीच्या नाकात गेली. जशी माती गवळणीच्या नाकात तशी आशी मागचा गवळी तोंडावर पुढे पडला. हा, तुला म्हणले ना देवाला चॅलेंज नको देऊ, बघितलं ना कसं सॉंग झाला आता. हे कन्हैया, अरे सोडव रे बाबा एवढी गाठ. देव म्हणला मी बांधली नाही आई, बघ माझ्या आरोग्यीनी मी सोडवतो, पण हिला विचार मी बांधली का? अरे तू नाही बांधली रे, मग त्यांनीच बांधली हो गाठ. इथं बामणाने मारलेल्या सुटानात देवाने मारलेली ती सुटल वय तवा.